Mahalokwani, आवाज जनतेचा.
गेले 2 दिवसापासून मी स्वतः सर्व साधू संत मंडळी या जिल्हाधिकारी अहिल्यानगर कार्यालयावर उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमची मागणी हे आहे की अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व गोवंशाचे कत्तलखाने बंद करून जमीनदोस्त करण्यात यावेत आणि त्यानंतर जर कुठल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोमातेची हत्या झाली तर त्या पोलीस निरीक्षकावर गुन्हे दाखल करण्यात यावे, ही मागणी आणि जिल्ह्यातील सर्व मस्जिदीवरचे भोंगे काढून टाकण्यात यावे, जेणेकरून लहान मुलं असतील, शाळा असतील, कॉलेज असतील, हॉस्पिटल असतील, अशा लोकांना त्याचा प्रचंड त्रास त्या ठिकाणी होतो, ते काढून टाकण्यात यावेत. या मागणीसाठी कालपासून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. कुठल्याही प्रशासनाने आमची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. साधा पोलीस बंदोबस्तसुद्धा या ठिकाणी नाही. आमचे मेडिकलही अजून या ठिकाणी झालेले नाहीत. साधू संत मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. ही आपली महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये दिल्लीतही हिंदूंचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्येही हिंदूचं सरकार आहे. असं असतानाही सर्व या ठिकाणी साधू महंत कालपासून उपाशी या ठिकाणी आहेत. आणि मग नक्की प्रशासन कशाची हल्ला, काही वाट पाहते काय आमच्यावर हल्ला होण्याची? माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की या ठिकाणी साधू संतांची सुरक्षेची जबाबदारी आपली आहे. संवेदनशील विषयावर आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो असतानाही कुठलंही पोलीस संरक्षण या ठिकाणी आम्हाला दिले गेलेलं नाही आणि अजूनपर्यंत मेडिकललाही आमच्या या ठिकाणी कोणी आलेलं नाही. आणि म्हणून जर याचं आमच्यावर जर काही झालं, आमच्या जीविताचं काही बरं वाईट झालं किंवा उपोषणामुळं जर आम्हाला काही आरोग्याच्या समस्या या ठिकाणी निर्माण झाल्या, याची सर्वस्वी जबाबदारी अहिल्यानगर प्रशासनाची असेल.
न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.